छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातील एंट्रीमुळे नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा आता वाढणार अशी शक्यता आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी आधीच गिरीश महाजन आणि दादा भुसे इच्छुक आहेत. छगन भुजबळांच्या एंट्रीमुळे नाशिकचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार, आता तिढा वाढलाय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत आहेत. मी किरणकडे पुन्हा जाणार आहे. किरण, आपण पाहतोय की खरं तर रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद रखडलाय, नाशिकच्या सुद्धा पालकमंत्रीपदावरून वाद आहे. त्या ठिकाणी दादा भुसे आणि गिरीश महाजन इच्छुक आहेत. मात्र आता ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या गळ्यात सुद्धा मंत्रिमंडळाची माळ पडते आणि त्यामुळे आता पालकमंत्रीपदाचा तिढा आणखीन चिघळू शकतो. काय सांगशील सविस्तर?
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकच्या पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो कायम आहे. यामध्ये दादा भुसे आणि त्यासोबतच मंत्री गिरीश महाजन यांच्यामध्ये रस्सीखेच मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळते. यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर नाशिकचं पालकमंत्रीपद आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाला महत्त्वाचं आहे आणि एकूणच जर बघितलं तर या निमित्तानं मोठा विकास नाशिकमध्ये करता येत असतो. प्रामुख्यानं साधू महंत मोठ्या प्रमाणात येत असतात, त्यांच्या या सगळ्या नियोजनाची जबाबदारी प्रामुख्यानं मिळत असते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अलीकडच्या काळामध्ये पालकमंत्रीपद हे अतिशय महत्त्वाचं त्या अनुषंगानं झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कुंभमेळा प्राधिकरण देखील करण्यात आलेलं आहे. त्याबाबतचं संपूर्ण जे नियोजन आहे ते मुख्यमंत्री कार्यालयाकडे ठेवण्यात आलं असलं तरी दुसऱ्या बाजूला कुंभमेळा मंत्रीपद हे गिरीश महाजन यांच्याकडे आहे आणि दुसऱ्या बाजूला पालकमंत्रीपद हे नेमकं कुणाला मिळेल अशा स्वरूपाची चर्चा सुरू असताना आजच्या दिवशी छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेत आहे आणि त्यामुळे दुसऱ्या बाजूला हा देखील विचार करणं महत्त्वाचं आहे. छगन भुजबळ यांनी अनेकदा या नाशिकचं पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे. नाशिकचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये छगन भुजबळ यांचा महत्त्वाचा वाटा आहे. आणि दुसरी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांनी केलेल्या कामाचा देखील त्यांना अनुभव आहे. अशा या सगळ्या काळामध्ये छगन भुजबळ यांचं नाव देखील चर्चेला जाऊ शकतं. नाशिकचं पालकमंत्रीपद भुजबळांकडे येण्यामागचं आणखी एक कारण असू शकतं, ज्यामध्ये नाशिकमध्ये जे 15 आमदार आहेत त्यापैकी 14 आमदार
अगदी किरण, आपला मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर.